यानंतर एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते, ती म्हणजे ठाकरे बंधू एकत्र येणार का अशा चर्चा रंगू लागल्या आहेत. महेश मांजरेकरांच्या मुलाखतीमध्ये राज ठाकरेंचं एक वक्तव्य समोर आलंय. राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंना टाळी देणार का हे आता पाहावं लागेल. विषय एकत्र येण्याचा नाही, इच्छेचा आहे असं राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. आमच्यातली भांडणं छोटी आहेत, मात्र महाराष्ट्राचं हित महत्त्वाचं असल्याचं राज ठाकरे यांनी या मुलाखती दरम्यान म्हटलंय.
हे कमी काय माझ्याकडे आले होते ना, आमदार खासदार सगळे आले होते, मला त्याच वेळेला शक्य होतं ना. पण माझ्या मनामध्ये एकच गोष्ट होती, बाळासाहेब सोडून मी कोणाच्याही हाताखाली काम नाही करणार, कळलं का? म्हणजे त्यावेळेची परिस्थिती अशी होती, म्हणजे मी जेव्हा बाहेर पडलो त्याच्यानंतरचा हा माझा विचार आहे. परंतु मी जेव्हा शिवसेनेमध्ये होतो त्यावेळेला मला काय बाळासाहेब असेल, उद्धव असेल, उद्धवच्या बरोबर काम करायला मला काहीच हरकत नव्हती. पण समोरच्याची इच्छा आहे का मी बरोबर काम करावं?
महाराष्ट्राची इच्छा आहे ना.
पण तेच तर ना, मग महाराष्ट्रात जाऊन सांगावं तिकडं.
तर या संदर्भात बोलण्यासाठी म्हणून आपल्यासोबत सुषमा अंधारे जोडल्या गेलेल्या आहेत. नमस्कार सुषमाजी, माझा आवाज येतोय आपल्याला?
हो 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 बोला.
जी, महेश मांजरेकर यांनी घेतलेली नुकतीच मुलाखत आणि राज ठाकरे यांनी केलेलं वक्तव्य, त्यामुळे आता चर्चांना उधाण आलेलं आहे. नेमकं तुम्ही या वक्तव्याकडे कसं पाहता?
महाराष्ट्राच्या हितासाठी किंवा महाराष्ट्राच्या हितापुढे कुणाच्याही व्यक्तिगत महत्वाकांक्षा मोठ्या नाहीत, हे अगदीच बरोबर आहे.
जी.
उद्धव साहेब, राजसाहेब हे दोघे भाऊ भाऊ आहेत. कुटुंब म्हणून त्या दोघांनी कायम एकत्रित असलं पाहिजे, राहिलं पाहिजे. पाण्यात काठी मारल्याने पाणी कधी तुटत नाही, परंतु दोघांनी एकत्रित येऊन राजकारण केलं पाहिजे का यावर नक्की चर्चा होऊ शकते.
हम्म. हम्म.
कारण दोघांनी एकत्रित येऊन राजकारण करण्याची ज्या वेळेला गोष्ट केली जाते त्यावेळेला थोडी विचारांची स्पष्टता पाहिजे की ज्यांनी महाराष्ट्राची अस्मिता पायदळी तुडवली, ज्यांच्यामुळे या महाराष्ट्रातले प्रादेशिक पक्ष असतील, मराठी माणसाचं हित असेल, अनेक मराठी संस्कृती असेल, या महाराष्ट्रातला ज्यांनी घडवलं वाढवलं ते महाराष्ट्रातले महापुरुष असतील, हे सगळे मोडीत काढण्याचा प्रयत्न ज्या मोदी, शहा आणि त्यांच्या कुटील भाजपाने केला, त्या भाजपाला विरोध करून स्वतंत्र अस्मितेचं राजकारण उभं करण्यासाठी राजसाहेब सज्ज आहेत का, ही विचारांची स्पष्टता आधी येणं जास्त गरजेचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग त्या अनुषंगानं, नाही तर भाजपाचं मांडलिकत्व पत्करण्यासाठी जर ती साध असेल तर ती साध कशी काय कोणाला आवडेल?
अगदीच अगदीच. मात्र याही पूर्वी जेव्हा जेव्हा ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत तेव्हा तेव्हा महाराष्ट्राच्या मनात कुठेतरी आशा पल्लवित झाल्या होत्या, प्रत्येकाच्याच मनात की या दोघा बंधूंनी एकत्र यावं तसं बोललंही गेलंय बऱ्याच वेळा. सामान्य नागरिकांची जर वक्तव्य ऐकली ती सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला असताना दिसत आहे. मात्र राज ठाकरे यांनी घेतलेली भूमिका मग ती राजकारणाच्या दृष्टीने असो किंवा एकंदरच त्याला कधी कधी ठाकरे मतलब शिवसेनेकडून, उद्धव ठाकरे गटाकडून कुठेतरी विरोध होत असताना किंवा ते न पटत नाहीये असं कुठेतरी भासत होतं, अशा वेळेस आता आपण काय म्हणाल?
एक लक्षात घ्या, मुळात ना त्यांच्या भूमिका फर्म राहत नाहीत, त्यांच्या भूमिकांमध्ये सतत गुंजाव होत राहतो.
हम्म हम्म
त्यांच्या भूमिका इतक्या बदलतात की कोणती भूमिका खरी आणि कोणती भूमिका खोटी असा प्रश्न पडायला लागतो.
जी.
जर महाराष्ट्राचं हित महत्वाचं आहे असं त्यांचं म्हणणं असेल तर महाराष्ट्राचं हित आणि महाराष्ट्राच्या सगळ्या एकूण म्हणजे भाषा संस्कृती इथपासून ते इथली युवा पिढी या सगळ्यांना नुकसान पोहोचवणाऱ्या भाजपाच्या बद्दलची त्यांची भूमिका काय आहे?
हम्म
मला वाटतं महेश मांजरेकरांनी हे प्रश्न जास्त क्लिअर करायला हवे होते की ठीक आहे, तुम्हाला एकत्रित यायचंय, पण तुम्ही भाजपला विरोध करण्याची तयारी ठेवणार आहात का?
जी जी.
ज्या भाजपाने इथे प्रादेशिक पक्षांनाही नख लावली, ज्या भाजपाने संसदीय लोकशाहीला नख लावलं, ज्या भाजपाने निव्वळ आणि निव्वळ जाहिरातींची बजबजपुरी तयार केली, त्या भाजपाला विरोध करायला राज ठाकरेंची तयारी आहे का? हा प्रश्न महेश मांजरेकरांनी विचारणं अपेक्षित होतं.
जी अगदीच अगदीच. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. तर आपल्यासोबत मनसे नेते संदीप देशपांडे हे देखील जोडले गेलेले आहेत. नमस्कार सर, माझा आवाज येतोय आपल्याला?
हो, येतोय.
जी जी. नुकतीच महेश मांजरेकर यांनी घेतलेली मुलाखत आणि त्यामध्ये राज ठाकरे यांनी मांडलेली भूमिका, या भूमिकेबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
मुळातच असं आहे की संपूर्ण मुलाखत ऐकली, बघितली, मला असं वाटतं सर्वात महत्वाचा प्रश्न आहे जी आम्ही गोष्ट व्यक्त केली, जी राजसाहेबांनी व्यक्त केली, ती अशी होती की महाराष्ट्रापुढे कोणाचाही इगो किंवा कुठली गोष्ट मोठी नाही, सर्वात मोठा महाराष्ट्र आहे, ही आमची इच्छा आहे, पण तीच इच्छा समोरच्याची आहे का?
जी. हम्म हम्म
विषय हा इच्छाशक्तीचा आहे.
हम्म
समोरच्याची जर ती इच्छा नसेल तर मग त्याच्यामध्ये या गोष्टींचा अर्थच उरत नाही ना काही.
हम्म हम्म मात्र एकंदरच आपण पाहिलंय की ती जर इच्छा समोरच्यांची असली, उद्धव ठाकरे यांची जर ती इच्छा असेल तर तुम्ही उद्धव ठाकरेंसोबत जाणार का?
मुळात असं आहे की दोन हजार सतराला आम्हाला जो अनुभव आला तो अत्यंत वाईट अनुभव आला. त्याच्या आधी दोन हजार बाराला सुद्धा आम्हाला अत्यंत वाईट अनुभव आला. आता इतके वाईट अनुभव घेतल्यानंतर कुठल्याही जरजरच्या प्रश्नाला उत्तर द्यायची ही वेळ असं मला अजिबात वाटत नाही.
अगदीच. मात्र एकंदरच आपण पाहिलंय आतापर्यंत जी भूमिका मनसेने घेतलेली आहे त्या भूमिकेला हा प्रश्न मी सुषमाजींना देखील विचारला होता, त्या भूमिकेला उद्धव ठाकरे आणि त्यांच्या संपूर्ण पक्षाकडून काही अंशी विरोध दर्शवण्यात आला होता. असं असताना एकत्र येणं हे कितपत योग्य वाटतं आपल्याला?
ते एकत्र यायचं कोणी म्हटलंय?
जी.
आम्ही तुम्हाला सांगितलं ना की दोन हजार सतराला एवढा अतिशय वाईट अनुभव आला की हा काय एकत्र यायचा प्रस्ताव असं मला वाटत नाही. त्यांनी एक मत व्यक्त केलं की महाराष्ट्रापुढे कुणाचाही इगो किंवा कुठल्याही गोष्टी मोठ्या नाहीयेत, हे आमचं मत आहे, हा आमचा विचार आहे, तो समोरच्याचाच असला पाहिजे असा आमचा आग्रह नाही आणि तसं तो नाही पण आहे.
हम्म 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 अगदीच. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. तर आपण पाहतोय की विषय एकत्र येण्याचा नाहीये, इच्छेचा आहे असं यांनी या मुलाखती दरम्यान राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
तर या संदर्भात हर्षवर्धन सपकाळ बोलतायत, आपण थेट जातोय.